गेली की तुमच्या ह्या प्रश्नाला पूर्णतया वाचा फोडल्याशिवाय राहणार नाही. आणि शरद कोळींना एवढ्या मोठमोठ्यानं जोरात बोलण्याची शक्यता राहणार नाही. ते बिचारे पोटतिडकीने बोलतात, मी समजू शकतो. आणि सुशीलाने ते शांतपणानं सगळे प्रश्न मांडतात. दोन भिन्न प्रवृत्ती आहेत, पण दोन भिन्न प्रवृत्ती देखील आपल्या समाजाचे प्रश्न सोडवण्याकरता अष्टोप्रहार अशा प्रकारचा प्रयत्न करतात. आज देशात मोठी अडचण आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान ज्याला आपण 10 वर्षापूर्वी मोठ्या मताने निवडून दिलं, त्यांना सत्तेची आता चटक लागलेली आहे. कारण 10 वर्षामध्ये त्यांनी कसं तरी कधी नोटाबंदी केली, कधी आणखी काय केलं, अशा प्रकारे त्यांनी सत्ता चालवण्याचा प्रयत्न केला. आणि आता आपल्या हातातून ही सत्ता जाऊ नये म्हणून ते प्रयत्न करतात. आणि ह्या निवडणुकामध्ये खरा प्रश्न आहे तो हुकुमशहा विरुद्ध लोकशाह. आणि म्हणून मोदींना हुकुमशाही आणायची आहे, आपल्याला लोकशाही आणायची आहे. आमच्या इथली जर लोकशाही गेली ना शरद कोळी बोलू शकतील, ना सुशीलाताई बोलू शकतील, ना मी बोलू शकेल. आम्ही तर मंत्री होतो, त्यामुळे पहिल्यांदा आम्हाला जेलमध्ये जावं लागेल. पण मित्र हो, हा लढा लोकशाहीचा आणि हुकुमशाहीचा आपण लढणार आहोत. आणि ह्या देशामध्ये हुकुमशाही कुठल्याही प्रकारे येणार नाही याची खूणगाठ बांधून ठेवून या निवडणुकीला आपण प्रणितीताईला भारताच्या पार्लमेंटमध्ये पाठवणार आहोत.
काय? थांब बाबा, रेकॉर्डिंग चालू.
आणि ती पाठवण्याकरता जय्यत तयारी तुम्ही केलेली आहे. तर आपल्या दक्षिण सोलापूरमधले सगळे नेते इथं आलेले आहेत. दिलीपराव माने आमदार होते इथले, तेही आले. त्यांना भाषण करा म्हटलं तर ते बोलले नाही. ते म्हणाले वेळ झालाय आणि तुम्हालाही भूक लागलेली आहे, म्हणून ते म्हणाले की मी जरा बोलत नाही.
पण ह्या दक्षिण सोलापूरमध्ये, उत्तर सोलापूरचा फार थोडा भाग येतो नदीकाठचा.
हल्लं संपलं.
की आपण एखाद्याला आणखी आणखी वाढवू द्या, काय बिघडत नाही. मी फार थोडं बोलत असतो नेहमी, कारण चिठ्ठी आली प्रणितीताई निघालेल्या आहेत, 10 मिनिटात त्या येतील म्हणून. आणि आता आपण सगळे प्रणितीताईसाठी थांबणार आहोत. मी पण थांबणार आहे, जाणार नाही, कारण ती तुमची उद्याची नेता आहे आणि माझ्यासहित आपल्या सगळ्यांचे प्रश्न ती पार्लमेंटमध्ये मांडणार. त्यामुळे तिच्याकरता थांबलंच पाहिजे, मी कुठे जातोय. तर आपले जे प्रश्न आहेत ते मोदी साहेब बाजूला सारतात. बघा, त्यांच्या सगळ्या भाषणामध्ये शेतीच्या प्रश्नाविषयी ते बोलतात, पाण्याच्या प्रश्नाविषयी ते बोलतात, विद्यार्थ्यांच्या प्रश्नाच्या विषयी ते बोलतात. बेकारी नष्ट करावी म्हणून 2 कोटी लोकांना नोकऱ्या देणार म्हणून सांगितलं. 10 वर्ष झाले, 10 मध्ये 10 10 20 कोटी लोकांना नोकऱ्या दिल्या असत्या त्यांनी, पण एकाही माणसाला नोकरी दिली नाही. उलट आहे त्या नोकऱ्या काढून घेण्याचं काम मोदी साहेबांनी केलं. अहो, आपल्या सोलापुरात त्यांनी पहिल्या वेळेस सांगितलं की सुशील कुमार शिंदे जी होम मिनिस्टर है, बताए. हाँ, जरूर होम मिनिस्टर है, उनके साथ ये सशस्त्र दलों का कारभार है, 13 लाख सैन्य उनके हाथ के नीचे है और उनको ये गणवेश क्यों नहीं देते यहाँ से सोलापुर से हैंडलूम का? म्हटलं लोकांनी टाळ्या वाजवल्या आणि ते म्हणाले, वो नहीं उन्होंने किया तो मैं करूंगा, बोले मैं गणवेश दे दूंगा. मला माहिती होतं त्यांची ही बोलाचीच कडी बोलाचाच भात होणार ते, कारण एवढ्या मोठ्या उंचीवर 29,000 फुटाच्या उंचीवर हिमालयावर असा हँडलूमचे कपडे घालून तिथं टिकाव लागू शकतो का सैन्याचा? त्याच्याकरता उलनची निर्मिती केली पाहिजे. पण त्यांनी सांगितलं जोरात, आम्ही ऐकलं आणि 10 वर्षात 1 इंच देखील कापड आपल्या सोलापूरचं त्यांनी घेतलं नाही. ते नेहमी या ठिकाणी फेकण्याचं काम करतात आणि म्हणून त्यांना लोक आता त्या भाषेत त्यांना म्हणायला लागले, आमचे पंतप्रधान हे काहीतरी असं शब्द करतात.